अकोला शहरातील संवेदनशील समजल्या जाणाऱ्या अकोट फाईल परिसरात सोमवारी रात्री दहा वाजता दोन गटात वाद झाल्यानंतर दगडफेकीची घटना घडली. मात्र पोलिसांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळण्यात यश आले. अकोला शहरातील अकोट फाईल हा परिसर संवेदनशील म्हणून गणला जातो. या परिसरात काही भागात भांडण होणे ही नित्याची बाब म्हणले तर वावगे ठरणार नाही. अशातच सोमवारी रात्री पूरपीडित कॉलनी येथील दोघे दुचाकीवर जात असताना याच परिसरातील अठरा नंबर शाळेजवळ सदर दुचाकीचा धक्का लागला. या क्षुल्लक कारणावरून वाद होऊन दोन गट आमनेसामने आले व तुफान दगडफेक सुरू झाली. दोन्ही गटातील लोकांनी एकमेकांना आपल्या दगडाचा निशाणा बनवण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच क्षणाचाही विलंब न करता अकोट फाईल पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचून त्यांनी मोर्चा सांभाळला. पोलिसांना पाहताच दगडफेक करणारे तेथून पळून गेले. मात्र पोलिसांनी तपास करून काही संशयितांना ताब्यात घेतले. घटनेचे गांभीर्य पाहता अकोला शहर पोलीस उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी देखील घटनेची पाहणी केली असून रात्रीतून अजून कोणता अघटित प्रकार घडू नये म्हणून ते अकोट फाईल पोलीस स्टेशन येथे तळ ठोकून बसले होते. रात्री उशिरापर्यंत तक्रार लिहिण्याचे काम सुरू होते. संवेदनशील समजल्या जाणाऱ्या या परिसरातील शांतता समिती ही फक्त फोटो काढण्यापुरती मर्यादित राहिली असून काल घडलेल्या घटनेत वरातीमागून घोडे अशी अवस्था या शांतता कमिटीची दिसून आली असून सध्याची शांतता समिती ही बरखास्त करण्याची चर्चा परिसरात सुरू होती. काल रात्री घडलेली घटना आणि येणारे नवरात्र उत्सव पाहता पोलीस देखील संवेदनशील असल्याचे कालच्या घटनेतून दिसून आले. आता संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून कोणीच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन अकोला पोलिसांनी केले आहे.